36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शिरखेड पोलिसांनी अवैध दारूधंद्यावर मोठी कारवाई करत ४ आरोपींना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांच्या सूचनानुसार दारूच्या अवैध धंद्यांवर विशेष मोहीम राबवली जाते. त्या अनुषंगानं 23 ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या अमरावती ग्रामीणचे पथक पेट्रोलिंग दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे सक्रिय झाले. बातमीदारांकडून कळलं की रिद्धपूर येथून तिघेजण ह्युंदाई i20 या गाडीतून देशी दारूची मोठी खेप घेऊन शिराळा मार्गे जात आहेत. लगेच बेलोरा काटसूर रोडवर नाकाबंदी करण्यात आली. मात्र पोलीस पाहताच आरोपींनी गाडी न थांबवता भरधाव वेगानं पळ काढला. शेवटी काटसूर आडगाव रोडवर थरारक पाठलागानंतर त्यांना पकडण्यात आलंय. नितीन सुभाष देहाडे, वयवर्ष 34, राहणार शिराळा. संगम जगन मोहोड, वयवर्ष 20, राहणार शिराळा. सिद्धार्थ गजानन भगत, वयवर्ष 18, राहणार शिराळा. वाहनाची तपासणी केली असता 450 देशी दारू पावट्या, किंमत 22,500, रोख 7,200, 2 मोबाईल 11,000 आणि i20 car 3 lakh असा मिळून तब्बल 3,40,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौकशीमध्ये आरोपींनी कबुली दिली आहे की हा सर्व माल, हा कार हा शिराळा येथून अतुल हरडे यांचा असून त्यांच्याच सांगण्यावरून ही वाहतूक केली जाते. या प्रकरणी शिरखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या पथकामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, अंमलदार बळवंत दाभणे, रवींद्र बावणे, पंकज फाटे, चालक पोलीस कॉन्स्टेबल पवन भांबूरकर यांचा समावेश होता. शिरखेड पोलिसांची ही धडाकेबाज कारवाई सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.